हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला माझं रात्रीचं जे रुटीन आहे ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मी इथं सर्वात आधी जे रिकामे भांडे होते ते भांडे बेसिंगमध्ये टाकले आणि त्याच्यानंतर थोडंसं चपाती माझी उरलेली होती आणि थोडीशी ब आज मी पालक भजी बनवली होती, ती भजी दोन तीन उरलेले होते ते मी दुरडीमध्ये ठेवते आणि त्याच्यानंतर कढईमध्ये जे तेल होतं भज्यांचं ते तेल मी एका डब्यामध्ये काढून घेते आणि तेल काढल्यानंतर ती कढईसुद्धा घासायला ठेवते. आणि आपल्या बायकांचं असतं ना की थोडंफारसुद्धा आपलं काही वाया गेलं नाही पाहिजे, माझंसुद्धा तसंच आहे. कढईमधलं साधारण तसंच तेल काढलं तर आपलं थोडंफार तेल कढईमध्ये राहते, म्हणून मी एका बोटाने ते तेल डब्यामध्ये काढते, म्हणजे जेणेकरून ती कढई जेव्हा मी घासायला ठेवेल तेव्हा त्याच्यामध्ये एक थेंबसुद्धा तेल राहणार नाही. आणि त्याच्यानंतर मग तो डबा छान पुसून घेते. तर माझ्याकडे टिश्यू पेपर नाही आहे म्हणून मी साधा जो आपला साधा कागद असते त्या कागदालाच मी तो डबा पुसून घेते. तुम्ही टिश्यू पेपर असला तर त्या टिश्यू पेपरला पुसलं तरी चालते किंवा एखादा वेस्ट जो कापड आहे त्या कापडाला पुसला तरी चालते. तर माझ्याकडे हा थोडासा रिकामा कागद होता, म्हणजे माझा मुलगा त्याची विमान करून करून खेळत होता आणि त्यांनी तो कागद फेकून दिला, तर तोच कागद मी यूज केला. तर शक्यतो तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर तुम्ही त्यांनीसुद्धा डबे पुसून घेऊ शकता. तर इथं बघू शकाल डबासुद्धा मी ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर जे सर्व भांडे आहेत ते भांडे बेसिंगला टाकून घेते. आणि ते भांडे सर्व बेसिंगला टाकल्यानंतर माझं एक इम्पॉर्टंट काम असतं ते म्हणजे मी लगेच भांडे घासायला घेत नाही, तर गॅस ओट्यावर थोडंसं पाणी टाकून ते पाणी ओढून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्या गॅस ओट्यावर पा सॉरी तेलाचे थेंब असले किंवा थोडंसं जे पीठ असलं ते निघून जातं आणि आपला गॅस ओटा बऱ्यापैकी स्वच्छ राहतो. आणि रात्रीचं जे रुटीन आहे ते आपण आवर्जून केलं पाहिजे, म्हणजे रात्री आपला गॅस ओटा आपण नेहमी स्वच्छ करायला पाहिजे. त्याचं मेन कारण म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्याला छानपैकी फ्रेश वाटतं आणि आपल्याला म्हणजे सकाळी डबा करावा लागतो. मग आता मुलांचे स्कूल चालू झाले आहेत त्यामुळं मुलांचे टिफिन असतात, मिस्टर ऑफिसला जातात तर मिस्टरांचे टिफिन असतात आणि मग उत्साहाने आपण कामाला लागतो. पण त्याही महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव राहावा यासाठी आपण रात्री आपलं किचन आवर्जून स्वच्छ करायला पाहिजे. असं म्हणतात की लक्ष्मी मातेला जर आपलं किचन अस्वच्छ दिसलं किंवा किचन ओट्यावर जे रात्रीचे भांडे दिसले तर ती माता तशीच आपल्या घरातून परत निघून जाते. आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेनी नेहमी वास करायला पाहिजे, लक्ष्मी माता आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहायला पाहिजे. त्यासाठी आपण खूप सारे उपाय करतो, पण हे छोटे छोटे उपाय करायला विसरून जातो. त्यासाठी आपण रात्रीचं जे किचन असतं ते आवर्जून स्वच्छ करायला पाहिजे.
तर इथं मी भांडे घासायला घेतले. तर सर्वात आधी भांड्यांचं जे खरकट आहे ते एका याच्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर भांडे घासायला घेते. भांड्यांमधलं सर्व खरकटं काढल्यानंतर बेसिंगसुद्धा मी वरच्यावर घासून म्हणजे घासून घेते. मग त्याचं कारण असं की आपण जे खरकटं काढतो ना तर ते खरकटं बेसिंगला राहतो आणि आपण तसंच भांडे घासायला घेतो. मग काय होतं ना, मागून ते खरकटं म्हणा किंवा तेलाचे जे बेसिंगमध्ये डाग असतात ते आपल्या भांड्याला राहतात आणि भांडेसुद्धा स्वच्छ निघत नाही. म्हणून भांड्यातलं खरकटं काढल्यानंतर बेसिंगसुद्धा वरच्यावर आपण घासलं पाहिजे आणि त्याच्या नंतर मग भांडे घासायला सुरुवात करायला पाहिजे. तर मी जो डबा होता बा साबणाचा, त्या डब्यामधलं असं वरच्यावर ते साबणसुद्धा धुतलं आणि त्याचं जे पाणी असतं ते एका छोट्या पातेल्यामधलं काढलं आणि त्याच्यानंतर मग भांडे घासायला घेतलेत. कारण की आपण डायरेक्ट ती घासणी त्या डब्या डब्यामध्ये जे साबण असतं त्या डब्यामध्ये टाकली तर जे साबणाचे कण असतात ते नकळत आपल्या एखाद्या भांड्याला तसेच राहतात आणि आपण जेव्हा जेवायला घेतो किंवा स्वयंपाकाला घेतो तर नकळत ते एखादा जो कण असतो आपल्या साबणाचा तो आपल्या पोटामध्ये जातात. तसं ते न करता जर तुम्ही विम लिक्विड वापरत असेल तर फारच चांगलं, किंवा व्हील साबण जर तुम्ही वापरत असाल तर ते साबणाचं जे वरचं आहे ना ते पाणी आपण एका छोट्या पातेल्यामध्ये काढलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते साबणसुद्धा आपलं स्वच्छ राहते, साबणसुद्धा वाया जाणार नाही आणि आपले भांडेसुद्धा स्वच्छ राहतात. त्याही महत्त्वाचं म्हणजे ते साबणाचे जे कण आहे ते आपल्या पोटामध्ये जात नाही. तर इथं माझे सर्व भांडे घासून झाले. आता मी बेसिंग वगैरे स्वच्छ करून घेते. बेसिंगच्या वरचे जे नळ आहेत ते स्वच्छ करून घेते. आणि बेसिंगसुद्धा आपलं एक खूप महत्त्वाचा किचन कट्ट्यावरचा एक भाग आहे. असं म्हटलं जाते की बेसिंग हे जे आहे ना हे आपल्या किचनचा आरसा आहे. म्हणजे बेसिंग स्वच्छ असलं तर बऱ्यापैकी आपल्यालासुद्धा छान वाटतं. म्हणजे जे एक भांडे असतात ते आपण लगेच बेसिंगमध्ये टाकू शकतो, नाहीतर जर बेसिंगच ख घाणेरडं असलं किंवा बेसिंगच अस्वच्छ असलं तर ते भांडेसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकावंसे वाटत नाही आणि त्या बेसिंगचासुद्धा वास येतो. म्हणून जेव्हा जेव्हा आपण भांडे घासतो ना तेव्हा तेव्हा वरच्यावर का असेना पण आपण बेसिंग स्वच्छ करायला पाहिजे. माझं सांगायला गेलं तर मी सकाळचे चहाचे भांडे जरी घासले ना तरी वरच्यावर बेसिंग स्वच्छ करते आणि त्याच्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर मग स्वयंपाकाचे जे भांडे पडतात ते सर्व भांडे घासून घेते आणि बेसिंग एक त्यानंतर मग स्वयंपाकानंतर बेसिंग छानपैकी स्वच्छ घासून घेते, म्हणजे जेणेकरून मग थोडा वेळ बेसिंग तसंच राहतं आणि परत चार वाजतापासून आपलं जे रुटीन असतं चहाचं, परत संध्याकाळच्या नाश्त्याचं आणि स्वयंपाकाचं ते परत चालू होते. तर इथं माझं बेसिंग स्वच्छ झाले आहेत, नळसुद्धा स्वच्छ झाले आहेत आणि नळ स्वच्छ झाल्यानंतर मग मी परत एकदा गॅस ओटा पुसून घेते.
तर भांडे आणि बेसिंग स्वच्छ झाल्यानंतर मी आता पुसते गॅस ओटा. तर गॅस ओटा सर्वात आधी मी ओल्या कापडाने पुसून घेते आणि ओल्या कापडाने पुसल्यानंतर मग परत एकदा त्याला सुकं कापड फिरून घेते, म्हणजे जेणेकरून गॅस हा आपला एकदम स्वच्छ दिसतो. आणि माझा जो गॅस आहे हा जवळपास त्याला पंधरा वीस वर्ष झाले आहेत, त्याच्यामागे पण खूप मोठी स्टोरी आहे, मी तुम्हाला एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आणि याच्या आधीचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओला मला एक निगेटिव्ह कमेंट आलेली, अनायसे मला ती निगेटिव्ह कमेंट माझ्या चॅनलवरनं डिलीट करावी लागली, कारण की निगेटिव्हिटी माझ्या चॅनलला नको. आणि ती पहिली कमेंट अशी होती माझ्या व्हिडिओवरती, निगेटिव्ह कमेंट होती, निगेटिव्ह म्हटल्यापेक्षा थोडी वेगळीच होती. तर ती कमेंट काय होती मी तुम्हाला सांगते. एका बाईंनी मला म्हणजे कमेंट केलेली की ती या यानंतर तुम्ही ना पा जो सलवार सूट आहे हा पायाने कसा धुतात हा व्हिडिओ शेअर करा प्लीज. आता तुम्ही सांगा मला, पायाने आपण कसे कपडे धुतो? तर मला तर काही पायाने कपडे धुता येत नाही, तर त्या ताईला जर पायाने कपडे धुता येत असेल तर त्यांनी प्लीज तो व्हिडिओ त्यांच्या चॅनल असेल तर शेअर करावा किंवा मला कमेंट थ्रू सांगावं की पायाने कपडे कसे धुतात. जर पायाने स्वच्छ कपडे धुता आले तर मी नक्कीच पायाने कपडे धुण्याचा प्रयत्न करेल. मला वाईट नाही वाटलं, कारण की सोशल मीडिया म्हटलं की थोडेफार वाईट कमेंट येतातच आणि ती माझ्या आयुष्यामधली हा म्हटल्यापेक्षा माझ्या चॅनलवरती पहिली निगेटिव्ह कमेंट होती. पहिली निगेटिव्ह कमेंट, पहिली कुठलीही गोष्ट ही आपल्याला पचायला थोडी अवघड जाते. मलासुद्धा थोडा वेळ वाईट वाटलं, पण परत विचार केला, म्हटलं सोशल मीडिया आहे हा, याच्यामध्येच का चांगले माणसं असते तसे वाईटसुद्धा माणसं असतात. नाईन नव्वद पर्सेंट ह्या ज्या ताया आहेत त्या चांगल्या असतात आणि दहा पर्सेंट बायका म्हणा किंवा दहा पर्सेंट हे माणसं म्हणा, यांना समोरच्या व्यक्तीचं चांगलं झालेलं दिसत नाही, म्हणून कदाचित निगेटिव्ह कमेंट करत असेल. तर त्या ताईला मला म्हणायचं असं, त्या ताईला मला एवढं सांगायचं आहे की मला तुमच्या व्हिडिओ कमेंटचा म्हणजे अजिबात वाईट वाटलं नाही. जर मला पायाने कपडे धुता आले असते तर मी नक्की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला असता. तर चला असो, तर इथं माझं सर्व जे गॅस ओटा आहे, स्टाईल वगैरे आहे ते छानपैकी स्वच्छ मी पुसून घेतलेले आहेत. आणि जे स्टाईल आहेत गॅसच्या ओटच्या किंवा गॅस ओट्यावरच्या त्यासुद्धा मी रोजच्या रोज पुसते, जेणेकरून त्या स्टाईलला छानपैकी शायनिंग येते आणि चमकदार स्टाईल दिसतात. आणि आपला गॅस ओटासुद्धा खूप पॉझिटिव्ह म्हणतो आपण, पॉझिटिव्ह वाईफ येते येते आपल्या गॅस ओट्यावरनं आणि एकदम चमचमीत आणि आपल्याला मनाला प्रसन्न करणारं आहे आपलं जे किचन असतं हे बायकांचं असतं. तर इथं बघू शकाल गॅस ओटा क्लीन झाला आहे, बेसिंगसुद्धा मी एकदा पुसून घेते आणि त्याच्यानंतर जे गॅस ओट्याचे जे कापड आहेत ते सुद्धा स्वच्छ धुवून घेते. तर गॅस ओट्याचे कापड हे सकाळी मी गरम पाण्यामध्ये टाकतच असते, पण संध्याकाळचे नॉर्मल गार पाण्यानेच धुते.
तर चला, हे होतं माझं रात्रीचं जे रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आता जे कापड धुतले ते बाहेर सुकायला टाकते आणि त्याच्यानंतर मग किचनला म्हणा, बे बेडरूमला म्हणा आणि हॉलला एकदा छानपैकी झाडू मारून घेते. आणि सर्व किचनचं किचन स्वच्छ झाल्यानंतर मग उन्हाळ्यामध्ये मी नॉर्मली किचन जे आहे ते पुसूनसुद्धा घेते, पण आता थंडीचे दिवस असल्यामुळे पुसल्यावर ते खूप गार पडते स्टाईल आणि मग नकोसं वाटते. त्यामुळं मग मी स संध्याकाळचं म्हणा किंवा रात्रीचं म्हणा फक्त गॅस जे किचन आहे ते पुसून घेते. तर चला, या व्हिडिओला करते मी एंड. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.